नमस्कार. फ्लॅशबॅकमध्ये जाण्याच्या अगोदर मी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील एस टी महामंडळातील कष्टकऱ्यांना एक सांगू शक इच्छितो की आपण जमा केलेले याचिकेचे पैसे अद्यापपर्यंत मला असं वाटतं की मिळाले अस आणि समजा जर नाही मिळाले असतील तर त्यांना एक सूचना आहे की तुम्ही जर ते सरळ विनंती करून जर पैसे तुम्हाला मिळत नसतील तर आपले खजिनदार, जनसंघाचे खजिनदार, नियोजित खजिनदार, मेंदूनी भाग मेंदूचे भाग झालेले खजिनदार यांच्या नावाची रीतसर तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये द्यावी. त्याची address police commissioner of Maharashtra, प्रत रवाना to M D S T महामंडळ आणि प्रत रवाना आपली स्थानिक पोलीस स्टेशन. आणि त्यामध्ये जो इंगळे साहेबांचा पत्ता जो आहे यवतमाळ यवतमाळला ते काम करतात तिकडचा द्या आणि ऑफिसचा पत्ता परळला जे उरणवाला ऑफिस आहे तिचा द्या आणि ती तक्रार तुम्ही त्यांना नोंद करा, कारण आता वेळ उरलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, दहा ते बारा हजार सभासदांचे पैसे आठशे या आठशे रुपयाने जवळजवळ ऐंशी लाख ते शहाण्णव लाख रुपये पैसे जनसंघाच्या ऑफिसमध्ये जमा झालेले आहेत. म्हणजे आपण एक करोड पकडूया. आता हे एक करोड म्हणजे भरपूर झाले. याचिका टाकण्यासाठी एवढे पैसे लागत नाही आहे. ह्याच्यामध्ये ह्या ज ह्याच्यामध्ये याचिका जवळजवळ तुमचे जे परिपत्रक निघाले आहेत, ज्या परिपत्रकाचे अवमान झालेले आहे, जर त्यांच्या याचिका जवळजवळ शंभर याचिका होतील त्याच्यामध्ये, असं मला वाटतंय. कारण मी संविधानावर विश्वास ठेवणार आहे आणि त्यामुळे मला त्यांचा खर्च मला चांगला माहिती आहे. असू दे, तर तुम्ही त्याचबरोबर करा. आता मला मला फक्त फ्लॅशबॅकमध्ये ह्यासाठी जायचं आहे की सदावर्ते ह्या केसमध्ये कसा आला हे तुम्हाला मला सांगायचं आहे. कारण त्यावेळेला हे ऐंशी हजार जे कर्मचारी जनसंघामध्ये आले होते होते जनसंघाच्या पाठीमागे होते, तेव्हा हा जनसंघ स्थापन झाला नव्हता. ह्या औरंगाबादचे जे युनियनचे नेते आहेत त्यांनी एक नोटीस दिली होती संपाची. त्या नोटिसावर पुरा अख्खा महाराष्ट्र, मग जवळजवळ मला वाटतो ऐंशी टक्के महाराष्ट्र संपामध्ये उतरला होता. आणि मीच त्यावेळेला मी संपामध्ये नव्हतो. मी माझ्या मुंबईतले माझे उतरले होते, पण मी नव्हतो. कारण मला ते पटतच नव्हतं, कारण प्रशासनाची जर तक्रार द्यायची असेल तर त्याला तोडीच ला तोड लागते त्याला, त्यामुळे ती तोड मला त्यावेळेला तिथे दिसली नाही. तो संप झाला तेव्हा आठव्या नवव्या दिवशी काय कोर्टाची तारीख होती, त्या कोर्टाच्या तारखेमध्ये त्या नेत्याचे वकील आले नाही. त्यावेळेला अफवा उठल्या होत्या की ते मॅनेज झाले, प्रशासनाने त्यांना मॅनेज केलं असं असेल, त्या त्यामध्ये मला काही शिरायचं नाही. तत्पूर्वी जो संप झाला तत्पूर्वी त्याच्या दोन वर्षा अगोदर माझी ठाण्याची टीम आणि माझी भिवंडीची टीम आम्ही सदावर्तेकडं जायचो. कशासाठी जायचो होतो तर त्यांचं एक भाषण मी ऐकलं होतं. त्या भाषणामुळे जसे तुम्ही आज वेडे झाला होतात त्या भाषणामुळे मी प्रभावित झालो होतो की त्याच्यामुळे एक सांगितलं की तुमचा शासनात विलिनीकरण सोपं आहे, हे तुम्हाला मी एका महिन्यात देऊ शकतो. आणि त्याला मी प्रभावित झालो होतो. आणि ती माझी भिवंडीची आणि ठाण्याची टीम आम्ही सदावर्ते ये जा करत होतो, त्यांच्याशी हे करत होतो. जवळ त्यांनी मला विचारलं की बाबा तुझे किती सभा येतील. आता त्यावेळेला माझ्या म्हणजे मी एका संघटनेमध्ये, राजकीय संघटनेमध्ये, वजनदार संघटनेमध्ये मी काम केलं होतं, तर मला महाराष्ट्रातून दहा हजार लोकं मिळतील ही तर मला शाश्वती होती आणि त्याची तयारी केली होती. त्यांचा वकालतनामाही आम्ही तयारी करणार होतो. तत्पूर्वी त्याच्या अगोदर हा संप चालू आला. असा संप चालू झाल्यानंतर आठ दिवस चालला. आठव्या दिवशीच गुजरनी गुजरमार्फत मला फोन आला किंवा असं असं वकील मला एक वकील दे म्हणून. तर सदावर्तेकडे गेलो. सदावर्ते इकडे मी बोललो की असं असं झालं आहे, असं झालं आहे. आपलं बोललो साहेब ऐंशी हजार कर्मचारी संपामध्ये उतरले आहेत, काही विचार न करता लोकांना ते कंटाळलेत, अक्षरशः आत्महत्या होत आहेत रोज साहेब, तर तुम्ही काहीतरी करा आणि तुम्ही चला. मग त्याच्यासाठी सदावर्ते आता वकील आता कसं आहे त्यांचं नेचर तुम्हाला माहिती असेल, तर ते फुकट सेवा कशाला करतील. मग फुकट सेवा करणार नाही, मग त्यासाठी मी काहीतरी उलाढाल्या केल्या आणि त्यांना एक रक्कम दिली आणि ती रक्कम घेऊन मी ऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या आणि परिवार वाचवण्यासाठी त्यांना मी तिथे घेऊन गेलो. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी तो संपाचा कन्वर्ट दुखवट्यामध्ये केला आणि नंतर त्यांनी तो चालू केला. त्याबरोबर मी एकदम समाधानी होतो की बाबा लोकांच्या नोकऱ्या असतील आणि साहेब सदावर्ते साहेब काहीतरी करून देतील ही मला आशा होती. पण हळूहळू लोकं आपली जमा झाली महाराष्ट्रात, त्यांच्या भाषणाने लोकं प्रभावित झाली. जे डेपो लेवलला काम करणारे होते, जे डिव्हिजन लेवलला काम करणारे होते ते आले, त्यांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सर्व केलं. त्यांना जनसंघ स्थापन करायला सांगितलं, पण जनसंघ स्थापन करण्याच्या मी मनस्थितीत नव्हतो. पण ह्या लोकांनी जनसंघ स्थापन केला. कारण सदावर्तेला मी त्याच्या दोन वर्षापासून बोलत होतो की त्यांच्याकडे संघटन माणसं जमवण्याची कला नाही त्यांच्याकडे, त्यामुळे मला ते बोलत होते. पण लोकांचा वारं त्यावेळेला तिथं वाहत होता म्हणून मी तिथं काय बोललो नाही आणि तो जनसंघ स्थापन झाला. जनसंघ स्थापन करताना मला काय पद नाही मिळालं म्हणून मी काय नाराज झालो नाही. माझा फोकस फक्त तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी होता आणि मी तो बावीस वर्ष संघर्ष करतो आहे, पण मला डावलण्यात आलं होतं. पण त्याच्यात मला काही दुःख नव्हतं, कारण आहेत लोकं येत आहेत, करतायत, करू द्या, मला त्याचं काय वाटलं नाही. जम्बो कार्यकारिणी झाली, जम्बो कार्यकारिणीमध्ये पद नाही मिळालं जे पद आणि मिळालं ते पद उडाउडवीचं. त्यांची घटना वाचली, त्या घटनेमध्ये घटना वाचून मी शॉक झालो. बोलो इथं आपल्याला काही न्याय मिळणार नाही, पण वारं तिथं होतं, त्यामुळे मला काय पर्याय नव्हता, मी गपचूप बसलो. त्याच्यानंतर झाली याचिका टाकूया आपण, तर बोला याचिकेच्या त्यावेळेला पण माझ्या डोक्यात याचिका करूया, शासनात विलिनीकरणाची एक याचिका होईल, शिस्त आयोजन कार्यची याचिका होईल. नंतर त्याचा मी अभ्यास केला, तर ह्या तिन्ही याचिका काही व्यवस्थित होऊ शकत नाही. आणि साहेबांनी मी बोललो की साहेब हे होणार नाही साहेब, आपण काहीतरी दुसरा मार्ग काढू. पण साहेब तिकडे काय मनस्थिती ऐकत नाही. जे आपल्यातलेच लोक होते, साहेब आम्ही एवढे आणतो, आम्ही तेवढे आणतो, त्याच्यामुळे त्या तो माणूस की बाबा अमुक माणूस एवढे पैसे आणतोय तर हेळगावकरला कशाला जावं बघा, मग हेळगावकरला त्यांनी साईडला ठेवलं. याचिकेचे पैसे जमा झाले. साहेबांना बोललो, साहेब आता एवढ्या लोकांचे पैसे जमा झाले, आपण याचिका टाकू आणि ज्यांनी नाही दिले त्याचे पैसे आपण त्यांच्याकडे डबल घेऊ. पण साहेब काय टाकायला ते तयार नाही, नाही बोलतो असं नाही. त्याच्याबरोबर माझ्या चार पाच मिटिंगी झाल्या. त्या चार पाच मिटिंगमध्ये त्यांनी तर मिटिंग होण्याच्या अगोदर त्यांचे ते निलंबन झालं. त्या निलंबनाला काय आमचे एस टी कर्मचारी हे नव्हते, कुसूरवार नव्हते. कारण तुम्हाला एवढं किरकोळ गोष्ट माहिती नव्हती की बाबा तुम्ही आझाद मैदानावर जाताना तुम्हाला तो बँड घालायला नाही पाहिजे होता. त्याच्यामुळे आम्ही काय त्या न्याय काय त्यामुळे आणि त्या गोष्टीमध्ये आपण जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही साहेब याचिका टाकून द्या. आणि पण ते काय याचिका टाकायला नाही, मला पुऱ्या महाराष्ट्राची याचिका पाहिजेत, आपण नंतर याचिका टाकू, मग तिथं काहीतरी घेऊन. त्यामुळे बँकेचं इलेक्शन आलं. बँकेच्या इलेक्शनमध्ये मला तिकीट नाही मिळाली, मी काय नाराज झालो नाही, कारण माझा विषय बँक नव्हता, कारण आपल्याला त्यातलं काय गणित माहिती नाही. दोन का दोन चार होतात का पाच होतात हे मला त्यावेळी कळत नव्हतं, म्हणून त्यामुळे काय मी काय नाराज झालो नाही. त्यामुळे एकशे एकोणतीस लोकांनी फॉर्म भरले, एकशे एकोणतीस लोकांनी फॉर्म भरले बँकेच्या उमेदवाराची. त्यातले एकोणीस उमेदवार त्यांनी निवडले, एकोणतीस उमेदवारां एकोणीस उमेदवार निवडले. एकोणीस उमेदवारामध्ये त्यांचा बॅकग्राऊंड त्यांनी बघितलं डेपो लेवलला, ते आपल्या लोकांनाच माहिती आहे, मला काय माहिती नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्या एकोणीसमधल्या लोकांना निवडून आले, एकोणीसमधल्या असू दे आम्हाला त्याचं काय आहे. त्याच्यानंतर बँकेचा कारभार सुरळीत चालला, ते बँकवाले सांगतील, मला काय त्याच्या घेतच नाही. तर मित्रांनो, हे ऐंशी हजार नोक म्हणजे लोकांच्या नोकऱ्या आणि प परिवार यांचा वाचवण्यासाठी मी तो प्रयत्न केला, कारण मी तो प्रयत्न पहिल्यापासून करत होतो. यात माझा काही म्हणजे स्वार्थ नव्हता, निस्वार्थ नव्हता, मी मोठ्या ह्याच्याने केलं. आणि मी सरळ मार्गी माणूस आहे. अधिकाऱ्यांचा मी संघर्ष केलेला आहे, बावीस वर्ष संघर्ष करतो आहे, या कष्टकऱ्यांसाठी करतो आहे. तुम्ही माझा बायोडाटा मुंबईच्या कुठल्याही माझ्या अपोजिट पार्टीच्या लोकांनाही विचारा तुम्ही माझा बायोडाटा की मी कसा माणूस आहे म्हणून. आता जी जी पिल्लावल आहे आलेली आहे ती जनसंघाच्या नंतर ती उदयास आली, त्याच्या अगोदर मी हे चालवले आणि आता ते लोक मला ज्ञान शिकवत आहे. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही संघटनेमध्ये राहा, कुठल्याही युनियनमध्ये राहा, मला त्याचा काही फरक पडत नाही. मला फक्त एवढंच दुःख वाटतं आहे की आपली जी हुशार लोकं होती ती वेगवेगळ्या संघटनेमध्ये परत त्यांची टाटाटूट झाली. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत हा लढा यशस्वी होत नाही, हे एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला दुसरा बी प्लॅन सांगतो. तुम्ही त्या संघटनेमध्ये राहून तुम्ही एक एक असा एक ग्रुप तयार करा, कारण संविधानावर माझा विश्वास आहे आणि जवळजवळ एस टी महामंडळाचे जवळजवळ पंच्याण्णव टक्के एस टी महामंडळ केसेस हारते, त्यामुळे संविधानावर माझा विश्वास आहे. तर तुम्ही ते तीस जणांचा एक गट करून तीस जिल्ह्यांमधले जर गट असे तयार झाले, त्यांनी जर याचिका टाकली तर आपले बरेचसे प्रश्न सुटतील. तुम्ही जर शिस्तायन पद्धतीने याचिका टाकली तिकडे तर ह्यांनी ओव्हरटाईमवर याचिका टाकावी, असं एकत्र येऊन ती याचिका टाकली तर काम सोपं होईल. परत तुम्हाला हे सांगतो की ज्या जिल्ह्यामध्ये याचिका टाकायला तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही माझ्या नावाची याचिका टाका, काय प्रॉब्लेम नाही. मी येईल गडचिरोलीला येईल, मी नागपूरला येईल, इकडे मराठवाड्यात जाईल, उत्तर महाराष्ट्रात जाईल, मला काय त्याचा हे नाही आहे. मला तर शौक आहे संविधानावर माझा विश्वास आहे, संविधान आपल्याला देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, सदावर्तेला कसं आणलं आणि सदावर्तेची माझी काय बातचीत झाली या सर्व मला माहिती आहे. फक्त काही जे नवीन पिल्लावलेले आहेत त्यामुळे मला ज्ञान शिकू नका तुम्ही आणि मला काय असं बोलू पण नका. तुम्हाला तुमचं स्टेटस काय आणि माझं स्टेटस काय याचं तुम्ही भान ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा. कारण माझ्यावर महाराष्ट्रात अजून कुठलेही आरोप झाले नाही आहेत आणि कुठले काही केलं नाही आणि मी त्यामध्ये नाहीच आहे, एवढंच सांगतो. फक्त मुद्दा आता एवढंच की मग एवढंच सांगतो की सदावर्ते या फील्डमध्ये कसा आला आणि तो कसा टिकला आणि कसा काय आला, ह्याच्या पुढची व्हिडिओ मी बनवेल काय झालं ते. फक्त मला आता हे सदावर्ते कसा आला हे तुम्हाला सांगायचं मी सांगितलं आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही निवडा, कारण आता आनंद हेलगावकर परत होईल हे शाश्वती होत नाही. कारण एस टी महामंडळामध्ये जेवढं मी केलं आहे त्याचं जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी सर्टिफिकेट मला मिळालेले आहेत आणि त्या सर्टिफिकेट कशा पद्धतीचे असतात ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणजे तुम्ही ओळखून जा. आणि अशा पिल्लावांमुळे कधीकधी मन दुखी होतं माझं की साला यांच्यासाठी मी का झटतो, यांच्यासाठी का करतो. कारण तुम्हाला भाषण देका देणारी माणसं आवडतात, राशन देणारा माणूस आवडत नाही. कारण तुम्हाला बाहेरचा आवडतो पण आतला आवडत नाही. तुम्ही जर आतल्या लोकांना जर आवडला, आतल्या लोकांना जर तुम्ही ब्रँड अँबॅसेडर बनवला तर तुम्ही बरंच काय तुम्हाला मिळू शकतं. बाहेर जसं बाहेरची लोकं आपला वापर करून घेतात तसं आता तुम्ही तत् म्हणजे हुशार व्हा आणि बाहेरच्या बाहेरच्या लोकांचा आपण कसा वापर करून घ्यायचा ते शिका. नसेल शिकायचं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला शिकवीन. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. बरंच काय बोलायचं आहे कारण भाषण करता येत नाही. मला जो then मुद्दा जर सांगायचा होता तो मुद्दा मी सांगितला. जय हिंद, जय महाराष्ट्र.